कासेगाव जिल्हा परिषद गटातून हरी कुंडलिक गावंदरे यांना वाढता पाठिंबा. कासेगाव जिल्हा परिषद गटातून भाजपचे अधिकृत उमेदवार हरी कुंडलिक गावंदरे यांना कासेगाव गटातील मतदारांचा वाढता पाठिंबा मिळतोय. जिल्हा परिषद गटातील त्यांचा यापूर्वीचा अनुभव पाहता मतदारांची त्यांना पसंती लाभते. कासेगाव गटातून दुसऱ्यांदा हरी गावंदर यांना निवडून देण्यासाठी जनता उत्स्फूर्त झाली. गटातील मतदारांच्या अडीअडचणी सोडवण्याचं कार्य तसेच प्रत्येक वेळी त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी तत्पर असल्यानं आणि विश्वासाचा उमेदवार असल्यानं त्यांना मतदारातून पाठिंबा वाढतोय. शासनाच्या सर्व योजना या तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम केल्यामुळे हरी गावंदर यांना यंदाची निवडणूक सोपी ठरणार असल्याचं दिसून येत आहे.
स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक साहेब यांना त्यांचं अभिवादन करतो, त्यांना अभिवादन करतो. आणि मी 2007 ते 12 मी जिल्हा परिषद सदस्य या कासेगाव गटातून होतो आणि सदस्य झाल्यानंतर जे जे आम्ही कामं केली, गोरगरीब जनता असेल, सर्वसामान्य लोक असतील, लाईट असेल, आरोग्य असेल, पाणी असेल, ह्या सर्व जवळजवळ आम्ही प्रत्येक गावामध्ये जाऊन कुठल्या कुठल्या ज्या ज्या समस्या आहेत, पाणी, आरोग्य असेल, गुरांना दवाखाने असतील, पाहणी करून जिथं जिथं काय काय उणिवा होत्या त्या आम्ही त्यावेळेला पूर्ण केलेल्या आहेत. आणि ह्याच्या कामाच्या आणि सर्वसामान्य सर्व जनतेतून गोरगरिबात मिसळून दररोज आम्ही हाकेला हो, जेव्हा रात्री 12 जरी वाजल्या तरी आम्ही तत्पर, जर फोन कोणाचा आला अचानक तरी आम्ही 10 मिनटात तिथं तत्पर त्यांच्या जी कामं असतील ती कामं करण्यासाठी तत्पर आम्ही हजर राहत असतो. आणि हे राहत असताना माननीय नामदार प्रशांतजी परिचारक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, उमेश मालक परिचारक यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व ही गोरगरीब जनतेची काय ज्या त्या गावात जाऊन जी कामं होती ते त्यावेळेला केलेली आहेत. आणि त्या कामाच्या जोरावर, जीवावर, विकासाच्या जोरावर रस्ते असतील, कुठलीही रस्ते असू द्या, पानंद रस्ते, आता नवीन पानंद रस्ते आलेले आहेत. आता जवळजवळ खेडेगावला जोडणारे जे सर्व रस्ते आहेत ते माननीय प्रशांत मालकांनी सर्व खेडेगावांना चांगल्या प्रकारे कामे करून डांबरीकरण करून जोडलेले आहेत. आता त्या आपल्या ह्याच्या आपण जे आता वाड्या वस्त्यावर जे रस्ते जाणारे आहेत, पानंदमध्ये रस्ते आम्ही ते घेतलेले आहेत. आणि आम्हाला माननीय आमचे नेते प्रशांत मालक असतील, आमदार समाधानदादा असतील, कल्याण आमचे युतीचे कल्याणराव पाटील असतील आणि युवराज पाटील असतील, यांनी आम्हाला वारंवार आम्हाला सर्वांना सांगितलं की बाबा आता आपल्याला गावाला जोडणारे रस्ते झालेले आहेत, आता पाणंद रस्ते वाड्या वस्ती वाडी वस्तीची जे वाडे वस्तीचे जे रस्ते असतील ते तुम्ही आम्हाला सगळ्या वाड्या वस्तीची रस्त्याची सगळे माहिती द्या. आणि ही माहिती घेऊन त्याच्या आता जवळजवळ मला वाटतं पाणंद रस्ते सगळे नंबर पडलेले आहेत. कारण ही सर्व कामं करत असताना माननीय प्रशांत मालकाच्या मार्गदर्शनाखाली, समाधानदादाच्या मार्गदर्शनाखाली सर्व कामं, कुठली कामं असू द्या, आरोग्याचा असू द्या, आरोग्याचे दवाखाने असू द्या, आपल्या पशुवैद्यकीय दवाखाने असू द्या, कुठलेही असू द्या, आणि आपल्या या भारतीय जनता पार्टीचे जे 36 विकासाची कामं आहेत, लाडकी बहीण असेल, आरोग्याच्यासाठी तुमचं ते 5 लाखापर्यंत दवाखान्याचं फ्री दवाखाना असेल, अशा जवळजवळ बऱ्याच कामं आणि आम्ही आणि प्रशांत भैया देशमुख आमच्याबरोबर माझे सहकारी प्रशांत देशमुख पंचायत समिती गणातून कासेगाव अनोली गण आहे त्या गणातून ते सुद्धा उभे आहेत. आणि ही उभे आम्ही दोघंजण ह्या गणामध्ये आहे. आणि खाली 9 गावामध्ये मी स्वतः आणि माझ्या दुसऱ्या भगिनी कराळीताई हे सुद्धा चांगले त्यांचे मिस्टरचे आहेत, हुशार आहेत, कामं करण्यास सर्व तत्पर असतात. त्यांनीसुद्धा सरकोली गणामध्ये चांगल्या प्रकारची कामं आतापर्यंतच्या काळामध्ये केलेली आहेत. आणि समाजकारण असू द्या, राजकारण असू द्या, आणि राजकारणाच्या पलीकडे जाऊन आम्ही जे आम्ही गोरगरीब जनता असेल, सर्वसामान्य जनता असेल, त्यांना आम्ही टाईम देऊन स्वतः आम्ही टाईम दिलेला आहे. आणि ह्या कामाच्या जोरावर मला परत दुसऱ्यांदा मला इथं आता उमेदवारी दिलेली आहे. आता जी आणखी राहिलेली जी कामं आहेत, अनेक राहिलेल्या लोकांना विचारून कुठले घरकुल असतील, पंतप्रधान योजना घरकुल असतील, 36 अशा योजनेची आम्हाला माहिती देऊन आणि काय राहिलेली जी कामे आहेत ही आम्हाला ती पूर्ण करायसाठी सर्व जनतेतून आम्हाला उमेदवारी माननीय प्रशांत मालक असतील, समाधान दादा असतील, यांनी आम्हाला उमेदवारी दिलेली आहे. आणि त्याचं काम करून आम्ही दाखवणार आहे. म्हणून आम्हाला सर्व आपल्या या कासेगाव गटातील जनतेला माझं आव्हान आहे की त्यांनी आम्हाला कामाच्या जोरावर कधीही रात्री अपरात्रीचा फोन केला, आम्ही तुमच्या कामासाठी तत्पर आहोत, यासाठी आम्ही उभे आहोत. आणि ह्यासाठी आम्ही कासेगाव गटातून सर्व मतदार बंधू आणि भगिनींना विनंती आहे, नंबरला कमळ आहे, कमळाचं बटन दाबावं व परत एक पट्टी आहे आणि 4 नंबरला आमचे सहकारी कासेगाव अनोली गणातून आमचे प्रशांत भैया देशमुख यांची खूण आहे कबशी. आणि खाल्ल्या गणामध्ये माझं पण 1 नंबरला कमळ आहे आणि त्यांचे बी नराळीताईंचं पण 1 नंबरलाच बटन आहे कमळ. या कमळाच्या चिन्हावर बटन दाबून बहुसंख्य असं मतानं आम्हाला निवडून द्यावं, एवढीच मी या निमित्तानं विनंती करतो आणि माझे 2 शब्द संपवतो.